दिल्लीत Sharad Pawar आणि एकनाथ शिंदेंचा नाही तर महाराष्ट्राचे तुकडे करणाऱ्या अमित शहांचाच सत्कार केला, संजय राऊतांची जोरदार टीका. ठाण्याचं राजकारण योग्य दिशेनं नेण्याचं काम Shivsena प्रमुखांनी केलं. शिंदे ठाण्याच्या राजकारणात उशिरा आले, Sharad पवारांच्या वक्तव्यावरून राऊतांचं टीकास्त्र. धनंजय मुंडेंच्या राजीनाम्यावरून शिवसेनेचे वरिष्ठ नेते नाराज, मुंडे प्रकरणी बदनामी होत असल्याचं मत, सूत्रांची माहिती. परळीतील माधव जाधवांच्या मारहाण प्रकरणी पोलिसांना तीन महिन्यांनंतर जाग, कैलास फडसह साथीदारांवर गुन्हा दाखल होणार. सांगली शाळकरी मुलं नशेच्या आहारी, शाळकरी मुलांकडून गार्डनमध्ये खुलेआम नशा, तर पोलीस मात्र वसुलीतच व्यस्त. फ्रान्सला जाताना पंतप्रधान नरेंद्र मोदींचं विमान शेहेचाळीस मिनिटं पाकिस्तानच्या सीमेत, इस्लामाबादमध्ये खळबळ उडाल्याचा पाकिस्तानी मीडियाचा दावा.